रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, सोलापूर तसेच चेन्नई व दिल्ली आजादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 550 वाहनांमधून अंदाजे 8700 क्विंटल कांद्याची आवक ही आज आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 1000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर उन्हाळी कांदे 1100 रुपयापासून 2591 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहे. तर मुंबई येथे 110 गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. रिटेल ॲव्हरेजमध्ये कांदे 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा गोल्टी 1300 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे 225 गाड्यांची आवक आज आलेली आहे. 800 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. मीडियम कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. फुल बिग साईज कांदे 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. आंध्र प्रदेशचे कांदे 1800 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विक्रीसाठी टोटल 106 गाड्यांची आवक आज होती. गरवा बेस्ट महाराष्ट्रातील कांदा 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुलाबी पत्ती कोणत्याही एरियातला कांदा बेस्ट सुकलेला 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुलाबी जनरल क्वालिटीचा कांदा 2400 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. रेड काळा कलर कांदा सागर गुजरात येथील माल 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. राजस्थान सिकरचा माल 1800 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोचामन अजमेर येथील माल 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.